तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एकशे तीस ग्रॅम बिस्किटं घ्यायचेत, गोड बिस्किटं घ्यायचेत, कुठलेही घ्या, आणि त्याची मिक्सरच्या भांड्यामध्ये अतिशय फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची हे अशा प्रकारे. आणि आता त्याला एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. हे भांडं जे थोडंसं मोठं असू द्या, जेणेकरून ते बॅटर बनवताना एक सोयीस्कर राहतं. आणि आता त्याच्यामध्ये एक अंडं फोडून टाकायचं आहे. ज्यांना अंडं आवडत नाही त्यांनी दोन चमचे दही टाकलं तरी चालेल. आणि आता एक चमचा त्याच्यामध्ये साखर टाकायची आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, अगदी थोडंसं टाकायचं आहे. आणि त्याला आता एकत्रित करून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे त्याला. आणि आता त्याच्यामध्ये दोनशे एम एल आपल्याला दूध टाकायचं आहे, पण ते दूध एकत्र नाही टाकायचं आहे, एक थोडं थोडं बॅचेसमध्ये करून टाकायचं आहे, जेणेकरून ते एक छान रीतीने मिक्स होतं. आता दुसरं ही बॅच आपण त्याच्यात टाकली दुधाची थोडीशी. आता त्याच्यामध्ये बेकिंग पावडर आपल्याला एक चमचा टाकायचा आहे आणि उरलेलं दूध जे दोनशे एम एलमधलं ते त्याच्यात टाकून ते एकत्रित करून घ्यायचं आहे. ह्याच्या बॅटरची कन्सिस्टन्सी जी असते ना ती दाखवतो तुम्हाला. ती अशी म्हणजे केकचं जसं बॅटर असतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं पातळसर आपल्याला हे बॅटर करायचं आहे. हे बघा, हे पॅनकेकचं जसं बॅटर असतं ना आपल्याला तसं बॅटर करायचं आहे, हे थोडंसं पातळसर. आता एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे, त्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यावर कुठलंही तेल किंवा बटर वगैरे काही लावायचं नाही. त्याच्यामध्ये हे पॅनकेकचं बॅटर असं सोडायचं आहे आणि त्याला पसरवायचं नाही, त्याला त्याचं त्याचंच पसरू द्यायचं आहे. आणि एक मिनटं दोन्ही बाजूने त्याला भाजून घ्यायचं आहे छान रीतीने. हे बघा, आता सेंटरला जसे बबल दिसतात ना त्यावेळेस आपल्याला त्याला पलटून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने कुठेही ब्रेक न होऊ देता आपल्याला त्याला छान रीतीने पलटून घ्यायचं आहे. हे अशा रीतीने दुसऱ्या बाजूने एक मिनटं त्याला भाजायचं आहे. तर अशाच रीतीने आपली उर उरलेली जी बॅच आहे, जी बॅटर आहे त्याचे आपल्याला तीन ते चार चार पॅनकेक तर सहज होतात त्याचे, तर ते रेडी करून घ्यायचेत. आणि आता एका प्लेटमध्ये तो पॅनकेक ठेवून त्याच्यावरती खूप सारा चॉकलेट सिरप आपल्याला टाकायचा आहे. चॉकलेट सिरप थोडासा जास्त ठेवा आणि त्याला संपूर्ण पॅनकेकवर तो चॉकलेट सिरप आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. आणि अशाच रीतीने उरलेले पॅनकेक देखील एकावर एक रचून त्याच्यावर चॉकलेट सिरप आपल्याला लावून घ्यायचा आहे.
हे अशा रीतीने खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. याला तुम्ही जस्ट पॅनकेक म्हणून देखील खाऊ शकता. त्याच्यावरती चॉकलेट सॉस टाकला तर त्याची चव आणखी दुप्पट होते. अतिशय चवदार आणि एकदम क्विक रेसिपी. याला तुम्ही आईस्क्रीम, याच्या टॉपवरती आईस्क्रीम ठेवून देखील तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खात राहा.